पोलीस स्थापना दिनाच्या निमित्तानं धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने शहरातील विविध भागात पथनाट्याद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करत काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आले. यामध्ये महिलांवर होणारे अत्याचार, बालकांना शाळेत पाठवताना घेण्याची काळजी, good touch bad touch, chain snatching आणि घरफोडी, सायबर गुन्हे यांच्याविषयी शहरातील विविध सार्वजनिक स्थळांवर विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पथनाट्य करत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. याबाबत काळजी घेण्याचा उपाययोजना आणि पोलीस हेल्पलाईनची देखील माहिती देण्यात आली.
काय तनिषा, आपण कधी भेटलो नाही ना यार.
हो ना यार.
तू तर मला फोन पण करत नाही, भेटत पण नाही आपण. काय का अशी करते तू?
तुला काय सांगू, माझ्या घरचे खूप स्ट्रिक्ट आहेत. मला मोबाईल सुद्धा बघू देत नाही.
चल ना, जाऊ ना कुठेतरी फिरायला. किती दिवस झाले का आपण कुठे गेलोच नाही ग.
कुठं जायचं?
ओयोला चल ना.
नाही का? नाही रे.
अरे यार, तू नको अशी करत यार, चल ना ग.
नाही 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 नाही, मी नाही येणार.
अगं चल ना.
चल.
काय झालंय?
जाऊ.
यार, किती मजा आली ना आज. किती छान फोटो काढले आपण.
बघूया काही दिवसानंतर.
साक्षी, ए साक्षी, चल ना गं, कॉलेजला जाऊ. चल. काय काय एवढं तू कॉलेजला होती, कुठे होती?
अगं, मला बरं नव्हतं, मी
जे आपण दृश्य बघितले, त्यामध्ये आपण बघू शकतो की AIच्या युगामध्ये आपण विविध घटनांना सामोरे जात असतो. आपण ज्या ठिकाणी सावधानी बाळगत असतो, त्या ठिकाणी देखील आपल्याला काही दुखापत होऊ शकते, जेणेकरून आपण काही क्षणाच्या आनंदासाठी आपण आपलं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. यासाठी सार्वजनिक ठिकाणी तसेच ओयोसारख्या जागेवर जात असताना आपण AIचा वापर कमी केला पाहिजे. तसेच ओयोचा वापर ज्या प्रकारे मुलगा ज्या प्रकारे सहभागी असतो, त्याच प्रकारे मुलगी देखील एक सहभागी असू शकते. यासाठी AIच्या युगामध्ये आपलं आपण संरक्षण केलं पाहिजे. यासाठी आपल्याला पोलीस स्तरावर देखील विविध योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये दामिनी पथक, डायल 112, तसेच चाइल्ड नंबर 1098, तसेच सायबर गुन्ह्यासंबंधित 1930 व पोलीस स्टेशन स्तरावर देखील विविध पथक असतात, ज्यामध्ये पोलीस काका तसेच दिदी पथक यासारखे आपल्याला महिला संरक्षणासाठी उपयोगात येत असतात. धन्यवाद.
पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने माननीय पोलीस अधीक्षक श्री ढोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यात नागरिकांनी सुरक्षिततेसाठी काय काय उपाययोजना कराव्यात यासाठी पथनाट्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मोराणे येथील Doctor Babasaheb Ambedkar Social Welfare College जे आहे, तेथील विद्यार्थ्यांकडून आपल्याला पथनाट्य सादर करण्यात आलेलं आहे. त्यात त्यांनी काय काय खबरदारी घ्यावी जेणेकरून जनतेमध्ये कुठलाही गैरप्रकार होणार नाही, तर यासाठी अतिशय चांगली जनजागृती केलेली आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या कॉलेजचे आणि संबंधित विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि शहरामध्ये विविध ठिकाणी हा कार्यक्रम सप्ताहभर साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी वाहतुकीच्या संदर्भात जनजागृती व्हावी सुरक्षिततेच्या संदर्भात, यासाठी महिला अंमलदारांची, अधिकाऱ्यांची हेल्मेट रॅली काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी पोलीस मुख्यालयामध्ये वाचनालयाची देखील व्यवस्था करण्यात आली. वाचनालयाचं नूतनीकरण करण्यात आलेले आहे. त्याचं देखील उद्घाटन माननीय ॲडिशनल SP Shri Kale sir यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या प्रकारे विविध उपाययोजना, विविध कार्यक्रमांचे आयोजन माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं.
यावेळी धुळ्याचे पोलीस उपाधीक्षक विश्वजित जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, भरोसा सेल व दामिनी पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक कल्याणी पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.